तिळगुळ घ्या आणि गोड बोला. बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त आज सर्व पत्रकारांचा श्री मुलिका देवी विद्या मंदिर निघोज येथे सन्मान करण्यात आला. श्री मुलिका देवीचे प्राचार्य जगदाळे मॅडम, उपप्राचार्य के. व्ही. शिंदे सर, तसेच पर्यवेक्षक इंगळे सर व शाळेचे सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. यात श्री ज्येष्ठ मार्गदर्शक दत्ताजी उणवणे, अहमदनगर जिल्हा अध्यक्ष दत्ताजी गाडगे सर, तालुका अध्यक्ष बाबाजी वाघमारे, उपाध्यक्ष भास्कर कवाद सर, सागर आतकर, पारनेर समर्थाचे खोशे व खोशे मॅडम, फार्म न्यूजचे आनंद मुकन, खजिनदार नितीन परणवाल, सचिन जाधव, बांबरे साहेब, सलीम हवलदार, संदीप विधाटे, सुपेकर सर, जय हरेल, गोपाळे साहेब, योगेश खाडे आदी पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. पाहूया बातमी विस्तारपणे. फार्म न्यूज, आनंद मुकन.
चांगलं चांगलं बोललं पाहिजे. मनामध्ये ती सूड घेण्याची वासना आहे ना, मी आता इथे पाहतो, थांबा आता काहीतरी करतो. आणि म्हणून असं बोललं ना, ते मनामध्ये ज्ञानेश्वरच्या तिसऱ्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे, पण आपल्या मनामध्ये राग आला ना, बुद्धी कमी होते. कोणाविषयी द्वेष द्वेष येऊ देऊ नका. म्हणून तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामध्ये सांगितलेलं आहे, क्षमा शस्त्र नराचे हाती, दुष्ट तयासाठी काय करी, तृण नाही तेथे पडिला दावाग्नी, जाय तो विझोनी आपोआप. तुका म्हणे क्षमा सर्वांचे स्वहित, धरा आखडीत सर्व काळ. प्रत्येकाने आपल्या मनामध्ये क्षमा, माफ करणारा तो भीतो, क्षमा यश भूषण. क्षमा कोण करतो? खरा वीर, खरा वीर कोण आहे? जो क्षमा करतो. म्हणून माफी मागा, माफ करायला शिका, माफी मागायला शिका. यातच आपले जीवनातून हे कृतार्थ जीवन आहे. आणि म्हणून कोणाचंही मन दुखवू नका. सगळ्यांना गोड गोड बोलून आपला कार्यभाग साध्य साध्य करा, ते तर आहेच आहे. परंतु बोलताना अगदी एका मिनिटामध्ये मी एवढंच सांगेल की बोलताना दुसऱ्याच्या अंतःकरणाला तळतळ लागली पाहिजे असं कधी करू नका. कोणाचंही तळतळ चांगली नाही. म्हणून आपण बोलताना नेहमी अंदाज वाटला पाहिजे. घाव घालू नका. घाव घाव घालणारे जास्त दिवस टिकत नाही. सहन करणारे टिकतात. आता हातोडा आहे, लोहाराच्या दुकानामध्ये गेलो आपण, हातोडा काय काम करतो? तप्त लाल झालेल्या लोखंडावर घाव घालतो. तो जास्त दिवस टिकत नाही, त्याचं तोंड वाकडं होऊन तो लगेच टाकून देतो. दुसरा, तिसरा, चौथा, एका महिन्यामध्ये दोन तीन तरी होतात. एका भागाला घ्यायला गेला, म्हणला, अहो हातोडा आहे का? आहे ना आपण पडलेले. पण आयरन 300-400 वर्षापूर्वीचे आयरन आहे. आयरन म्हणजे
हातावर पोट आहे आणि आयुष्यभर पत्रकारिताच केली आणि आपल्या कुटुंबाची उपजीविका भागवली. परंतु ते करत असताना दत्ताजी, या ठिकाणी आपण काही जाहिराती मिळतील वर्षात, पुढारी किंवा सगळे मंडळी सगळं आपण पाहतो, सगळे उघडून फिरू आपण सर्वजण. त्या ठिकाणी वर्षातून एक जाहिरात मिळते आणि ती एक जाहिरात मिळाली त्याच्यावर 10-12% कमिशन.
हे पत्रकाराचं जीवन. परंतु तरी सुद्धा तो नेहमी खुश असतो. मी अगोदरच सांगितलं, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. समाधानी असलं पाहिजे माणसाने जीवनामध्ये. आणि सर्व काम करत असताना एखाद्या गरीब माणसाला न्याय आपण देतो त्यावेळेस ते खरा आनंद त्या पत्रकाराच्या चेहऱ्यावरती असतो. आपण एका चांगल्या माणसाला न्याय दिलाय. परंतु पत्रकारिता करत असताना त्या ठिकाणी पत्रकारिता सुद्धा एक साहित्याचा भाग असतो. एखादा लेख लिहायचा म्हटलं सर, तर या ठिकाणी मॅडम तुम्ही वर्गामध्ये शिकवता, परंतु त्याचा अगोदर तुम्ही थोडाफार अभ्यास केलेला असतो, त्यानंतरच तुम्ही त्या ठिकाणी शिकवत असता. मग एखादा लेख जर ज्यावेळेस लिहायचा आहे तो लेख लिहित असताना त्याच्या बुद्धीला किती चालना द्याव्या लागतात, किती चालना द्यावी लागते हे पत्रकाराला माहीत असतं. त्यामुळे पत्रकार सुद्धा एक साहित्यिक आहे, तो साहित्याचा प्रकार आहे पत्रकारिता, कारण तो लेख लिहित असतो आणि लेख लिहिणे एवढी सोपी गोष्ट नाहीये. प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून संपूर्ण आता तुमचा हा कार्यक्रम आहे, तुम्ही थोडक्यात सारांश लिहिता मुलं.
केला आणि अगदी ऐनवेळेस आम्ही आमंत्रित केल्यानंतरही पत्रकार बांधवांनी या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे आभार मानते. विद्यार्थी मित्रांनो, मकर संक्रांत हा जो सण आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपलं नवीन वर्ष सुरू होतं आणि वर्षाचा अगदी हा पहिला सण. आणि या सणाला आपण सगळेजण एकमेकांना तिळगुळ देतो, तिळगुळ द्या आणि गोड बोला असं आपण म्हणत असतो. मात्र ते एका दिवसापुरतं न ठेवता ते आपण वर्षभर राबवावं असं मी तुम्हाला या ठिकाणी तुमच्याकडनं अपेक्षा करते. या ठिकाणी मी तुम्हाला एक अब्राहम लिंकन यांचा एक जीवनातील छोटासा किस्सा सांगते. एकदा अब्राहम लिंकन असे फिरायला चाललेले होते त्यांच्या गाडीमधून, सोबत त्यांचा ड्रायव्हर होता आणि रस्त्याने जात असताना एक डबकं दिसलं. त्या डबक्यामध्ये एक कुत्र्याचं पिल्लू पडलेलं होतं आणि ते डबक्यातून बाहेर येण्याचा प्रयत्न करत होतं. मात्र त्याला काही बाहेर येता येत नव्हतं, ते सारखं वर चढायचं आणि खाली घसरायचं. मग हे रस्त्याने येणारे खूप जण जात होते गाड्या घेऊन, प्रत्येक जण जाता येता पाहत होतं, मात्र त्याच्याकडे कुणीही लक्ष दिलं नाही. पण अब्राहम लिंकन ज्यावेळेस या ठिकाणावरून चाललेले होते, त्यांनी आपल्या ड्रायव्हरला सांगितलं की 2 मिनिट गाडी थांबव आणि ते त्या ठिकाणी त्या कुत्र्याच्या पिल्लाला बाहेर काढण्यासाठी गेले. त्यांचा जो वेळ आहे, अब्राहम लिंकन व्यक्ती तुम्हाला माहिती असेल की त्यांचा प्रत्येक मिनिट किती महत्वाचा होता आणि अशा वेळेसही त्यांनी आपली गाडी थांबवली आणि त्या कुत्र्याला बाहेर काढण्यासाठी आपला वेळ दिला. त्या कुत्र्याला त्यांनी बाहेर काढलं. नंतर ते पुन्हा आपल्या गाडीत येऊन बसले. ड्रायव्हरने त्यांना विचारलं, एवढे रस्ते येणारे जाणारे आहेत, त्यांना हे पिल्लू दिसत होतं, मात्र तुम्ही तुमचा एवढा अमूल्य वेळ वायाला घालवून त्या ठिकाणी का थांबलात? तुम्ही त्या कुत्र्याला एवढी मदत केली, त्यावेळी त्यांनी सांगितलं, नाही, मी त्या कुत्र्याला मदत केली नाही, मी ही मदत मी स्वतःलाच केली आहे, माझ्या मनाला मी मदत केलेली आहे. आज जर मी त्या कुत्र्याला तसंच पाहिलं असतं आणि त्या ठिकाणाहून तसंच मी पुढे गेलो असतो तर आज रात्रभर मला शांत झोप मिळाली नसती. माझ्या मनामध्ये सारखा तोच विचार चालू राहिला असता आणि म्हणून मी माझ्या स्वतःला मदत केलेली आहे. म्हणून या ठिकाणी मला यातून एवढंच सांगायचं आहे की आपला जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे यावर आपलं जीवन जगण्याचं आपण ठरवत असतो. आपले आचार विचार त्यावर अवलंबून असतात. म्हणून जीवनाचा दृष्टिकोन नेहमी आपला सकारात्मक ठेवावा अशी या ठिकाणी मी तुमच्याकडनं अपेक्षा करते आणि सर्वांना पुन्हा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबते. धन्यवाद.